नमस्कार, मी स्मिता, Smita Creation's मध्ये आपलं स्वागत करते. तर आज आपण देवाचा गणपतीचा मुकुट शिकणार आहे. मोठा गणपती जो आता गणपती बसेल त्याचा मुकुट शिकणार आहे. तर मी तुम्हाला याला लागणारं साहित्य आता सांगते. हे बघा, हे सोनेरी मणी लागणार, सोनेरी मणी चार नंबरचे आहे. अं, हे सहा नंबरचे मणी पांढरे, हे लाल लाल हिरवे सहा नंबरचे मणी, आणि हे जे आहे ते रंगीत मणी घेतलेले आहे, हे आठ नंबरचे आहे. आणि हे मध्यभागी लावायला चॉकलेटी मणी लागणार आहे, ते पण आठ नंबरचे आहे. आणि हा नायलन धागा हा लागणार आहे नेहमी सारखाच, हा मच्छी धागा पण लागणार आहे. कैची हे कट करण्यासाठी ही सुई. तर आता करायची सुरुवात. हे बघा, आता चार मणी आपल्याला ओवायचे आहे. ही चार नंबरची पट्टी बरेचदा सांगितलेली आहे, तुम्ही पहिल्या व्हिडिओ माझ्या बघू शकता की जर पट्टी लक्षात नाही आली तर. हे बघा, आता हे, हे जे आहे हे गाठ मारायची आपल्याला याला अशी. हे बघा, आता गाठ मारली गेली आहे. आता आपण पुढे सुई काढणार आहे. हे बघा, आता याच्यामध्ये आपल्याला तीन मणी ओवायचे आहे. हे तीन मणी ओवळून परत आता अशी बॅक साइडनी अशी सुई घातली की अशी स्क्वेअर तयार होणार. हे बघा, अशी पट्टी तयार होणार. तर ही पट्टी आपल्याला आपल्याकडे गणपती मूर्ती असेल तर त्या मापाने करा, नाहीतर मग माझं जे केलेले मी, मी अठ्ठावीस घर केलेले होते, तर त्या पद्धतीने केलं तरी चालेल. अंदाजे केलेले मी. हे बघा, ही सुई आता इथे होती, इथून मग मी एक एक मणी घेत इथे इथपर्यंत आणले. सात मणी आपण सोडून द्यायचे आहे आणि या आठव्या मण्यात आपल्याला घ्यायचं आहे.
ही बघा अशी मोठी तयार करायची आहे पट्टी, कारण गणपतीची मूर्ती तुमची केवढी आहे त्याच्या मापाने घेतली तरी चालेल, घरात असेल त्यावेळेस तर, नाही तर मग अंदाजे तरी अठ्ठावीस हे घर केलेले आहेत मी चौकोन, तर तुम्ही तशी बनवली तरी चालेल. एवढा मुकुट सहज बसतो शक्यतो कुठल्याही मूर्तीला. तर आता मी पुढचं डिझाईन वरचं हे शिकवते मी तुम्हाला. हे बघा हे कसं करायचंय तेवढं सांगते. तीन मणी ओळायचे आहे आपल्याला. हे तीन मणी ओळले की हा जो आहे या मण्यातून आपल्याला असं घ्यायचं आहे. हे बघा आता पुढचा मणी घेणार. पुढचा मणी घेतल्यानंतर इथे दोनच मणी ओळायचे आहे. आता दोन मणी ओळणार. हे बघा दोन मणी ओळल्यानंतर हा भाग घ्यायचा. हा बघ हा मणी घेतला, आता हा मणी घेतला. ठीक आहे, याच्या पुढे परत पुढचा मणी घेतला. ठीक आहे, असं करत आता तुम्हाला हे असं वरती पूर्ण आणायचं आहे. हे बघा हे सात हे सोडून आठव्या याच्यावर घेतलेलं आहे मी, आठव्या मण्यावर, आणि ही डिझाईन केलेली आहे मी, ही अशी सुरुवात केलेली आहे. याच्यानंतर आता आपल्याला वरचं डिझाईन याच्यावरच करायचं आहे. तर तुम्ही ही पट्टी मोठी करा बर का, ही पट्टी मोठी करा. माझ्याकडे वेळ कमी असतो म्हणून मी तेवढं करू शकत नाही. तर तुम्हाला आता मी वरती कसं सुरुवात करायची आहे ते सांगते मी तुम्हाला. आता बघा हा मणी सोडून द्यायचा आपल्याला आणि हा पुढचा मणी घ्यायचा आहे. हे बघा हा मणी घेतला आपण, पण हा मणीला आपल्याला डिझाईन करायचं नाही, याच्यावरती डिझाईन करणार आहे आपण, स्क्वेअर करणार आहे. हे बघा तीन मणी ओळायचे, एक सोडून एका याच्यावरती हे करत जायचं. दोन्ही इकडनं एक एक मणी सुटला पाहिजे, एक एक स्क्वेअर सुटला पाहिजे, हे लक्षात ठेवायचं.
हे बघा असा हा स्क्वेअर आपण हा मणी सोडला तरच हे एकसारखं त्रिकोण येईल, नाहीतर मग मागे पुढे येतो. आता हा पुढचा मणी घेतला की दोन मणी ओळायचे. असं करत करत प्रत्येक याला तसंच करायचं आहे तुम्हाला. एक एक सोडायचा, दुसरा घ्यायचा आहे. तिकडनं पण एक सोडून एक राहू द्यायचं आहे, इकडचा घ्यायचा आहे आपल्याला आणि एक शेवटचा सोडून द्यायचा आहे. तर सगळे तुम्हाला इथपर्यंत तसेच करायचे आहे. आता हे बघा, एवढं मी असंच केलेलं आहे त्या प्रकारे. आता तुम्हाला वरचा भाग कसा करायचा तो मी तुम्हाला सांगते. हे बघा, आता इथपर्यंत घेतलेलं आहे आपण. आता हे हे जे आहे ते तीन चौकोन आहे. या तीन चौकोनातलाही बघा हा चौकोन सोडायचा, हा चौकोन आणि मधला व्हायचंय फक्त आपल्याला. हे बघा, आता तीन मणी ओवळे मधल्या मण्यातून. हे बघा, हा तयार झाला. हे बघा, आता हे हा स्क्वेअर तयार झाला. आता आपल्याला हा थोडासा पलटवून घ्यायचा, म्हणजे आपल्याला सरळ पडतं. हा जो वरती घ्यायचा आहे सुई आपल्याला अशी, हे असं घेऊन हा पुढचा मणी घ्यायचा आहे. हे बघा असं. आता आपल्याला तीन मणी ओळायचे आहे. हे तीन मणी ओळायचे आहे, लाल तीन मणी ओळायचे आहे. आता हे एक तीन मणी सोडून या एका मण्यातून आपल्याला काढायचं आहे. एकच मणी घ्यायचा तीन मण्यातले त्या, असं ओढून घ्यायचं. आता आपल्याला दोन मणी ओळायचे आहे याच्यामध्ये. दोन मणी ओळून हे बघा, ही दोन मणी ओळल्यानंतर या मण्यातून परत आपल्याला सुई घ्यायची. हे बघा, असं फुल सारखी पाकळी तयार होणार इथे. हम्म हम्म हे तयार झालंय. आता आपल्याला फक्त इथे पॅक करायचं आहे. या आता आपण वरती न नेता खाली असं इकडच्या याला न्यायचं आणि पॅक करून घ्यायचं, गाठ मारायची.
हे बघा, आता आपल्याला हा मणी लावायचा आहे. तर हे जे आहे हे पुढे पुढे एकेका मण्यातून काढत जायचं, पुढे घेत जायचं. समजा मधल्या मण्यातून घेतलं तरी चालणार, साईडच्या मण्यातून घेतलं तरी चालणार, जसं आपल्याला हे होईल तसं मध्यभागी आणायचं आहे आपल्याला. हे बघा, आता मध्यभागी करायचंय आपल्याला. तर हा मणी तुम्ही कुठल्याही रंगाचा मणी घेऊ शकता, मी रंगीत मणी घेतलेले आहे. हा मणी घ्यायचा आणि याच्यात आपल्याला तीन सोनेरी मणी टाकायचे आहे. तीन सोनेरी मणी सोडून द्यायचे आणि या मण्यातून आपल्याला खाली सुई काढायची आहे डायरेक्ट. ही बघा अशी अशी, आणि बॅक साइडने आपल्याला एक दोन ठिकाणावरून मण्यातून घेऊन आपण गाठ मारू शकतो किंवा अशी पण गाठ मारता येईल. हे बघा अशी, हे जे राहतात ना असं मध्यभागी, तर त्याच्यातून घेतलं तरी चालतं आणि गाठ मारून द्यायची. हे बघा, हा माझा दोरा कमी पडला म्हणून आता मी दुसरा दोरा जॉईन करते त्याला. तर आता हा दोरा जॉईन करताना आपल्याला असं मध्यभागी हे घ्यायचं आणि इथे गाठ मारायची. इथे एक बारीक ही गाठ कशी बारीक बसलेली राहते, काही दिसणार नाही. फक्त दोरा कट करताना व्यवस्थित दोरा कट करायचा की दिसला नाही पाहिजे असा. पहिले आपले डिझाईन हे सगळं तयार झाल्यानंतर दोरा कट करायचा. हे बघा, आता आपल्याला लाल हिरवे मणी लावायचे आहे. तुम्ही कोणतेही कलरचे मणी घेऊ शकता इथे लावायला. हे बघा, ह्याच्यातून हे केलंय आपण, तर आपल्याला तशीच हे करायचे आहे. असा असा मध्यभागी येतो.
आता हिरवा मणी घ्यायचा. हा हिरवा मणी घेतला की या दुसऱ्या मण्यातून, हे पण तुम्हाला बरेच ह्याच्यात सांगितलेलं आहे, शिकवलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला माहितीच आहे. ही अशी डिझाईन. तर इथपर्यंत आपल्याला आपल्याला ओळायचे आहे. हे लाल हिरवे लाल हिरवे, एक लाल एक हिरवा असा घ्यायचा आहे. हे बघा आता हे लाल हिरवे मणी लावून झालेले आहेत आपल्याला आपले. आता आपल्याला हे असं या सर्व मण्यातून घेऊन या मण्यातून घेऊन याला जॉईन करायचं आहे. हे मी असं जॉईन करणार आहे, पण त्याआधी आपल्याला या खालच्या लडी कराव्या लागणार आहे. तर त्या मच्छी धाग्याने करणार आहे. तर हे बघा आता मी मच्छी धागाच सुरुवात करणार आहे. मच्छी धागा घेताना थोडासा मोठा घ्या, म्हणजे मग आपलं हे पूर्ण डिझाईन एका याच्यामध्ये होऊन जाईल. तर मी आता सुरुवात करते. इथे मी गाठ मारणार आहे आधी या मच्छी धाग्याची, कारण ही धाग्याची गाठ कधी कधी अशी घेतली तर निसटून जाते, त्यापेक्षा अशी आपण गाठ मारली तर पॅक बसते. ही बघा अशी, हे पहा, ही ही जी गाठ आहे ना ही निसटत नाही. आता आपल्याला दहा मणी ओळायचे आहे इथे. आता इथे गाठ मारली ना आपण, आता हा मणी घ्यायचा आहे आपल्याला पुढे. हे बघा हा घेतला मी. याच्यानंतर हा पुढचा मणी घ्यायचा आहे हा. आता इथून आपल्याला मणी ओळायचे आहे दहा मणी. सात. हे बघा आता मी पंधरा मणी ओळलेले आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने जर छोटं मोठं तर कसं असेल ते तसं ओळा. आता माझा मी या पद्धतीने घेतलेले आहे पंधरा, तर असं दिसेल ते. आता इथे मध्यभागी लडी करायची आहेत आपल्याला, त्या लडी पाच मणी ओळणार आहे मी आता.
हे बघा आता इथे जे आहे सहा मणी मध्ये सोडून सातव्या मण्यातून मी सुई काढलेली आहे. आता आपल्याला मधल्या लडी करायच्या आहे, त्यामुळे इथे पाच मणी घेणार आहे मी. हे बघा हे पाच मणी घ्यायचे आहे. हे पाच मणी घेतले आहे. आता आपल्याला आठ नंबरचा चॉकलेटी सहा मणी घ्यायचा आहे आणि हे सोनेरी मणी घ्यायचे आहे आपल्याला, तीन मणी त्याच्यात. आणि तीन, हे बघा तीन मणी हे सोडून द्यायचे आणि तीन मणी सोडल्यानंतर या सर्व मण्यातून आपल्याला काढायचे आहे. हे सुद्धा बरेचदा शिकवलेलं आहे, पण तरी सांगते मी तुम्हाला. हे बघा असं करायचं हे आपल्याला. हे पूर्ण मणी घ्यायचे आपले पुढचे पूर्ण मण्यातून. हे बघा असं काढलं. आता याच्या पुढचा मणी घ्यायचा आहे आपल्याला हा. हे बघा हा मणी. आता दुसरी लडी करायची, तिथे पण पाचच मणी ओवायचे आहे आपल्याला. हे बघा असे असे केलेले आहेत मी, या लडी पण झाल्या आहेत तयार. आता इथे पंधरा मणी ओळून हे बघा हे हे पंधरा मणी ओळून हे केलेलं होतं. त्यानंतर लो दोन लडी तयार केल्यात मी. आता इथे परत पंधरा मणी ओळून आपल्याला इथपर्यंत न्यायचं आहे. मध्ये आपल्याला सहा मणी सोडायचे आहे, हे लक्षात ठेवायचं. हे बघा आता मच्छी धाग्याचं इथे काम झालंय. इथे आपण आपण गाठ मारून घेतलेली आहे, पॅक केलं. आता हा जो धागा आहे या लाल हिरव्या मण्यांचा जो आहे तो आपल्याला पुढे न्यायचा आहे आणि आपल्याला हे पॅक करायचंय. आता हे जॉईन कसं करायचंय ते सांगते मी तुम्हाला. हे बघा आता इथपर्यंत मी सरळ सुई आणली. आता हा मणी घ्यायचा आहे आपल्याला, हा घेतला. आता याच्यामध्ये आपल्याला एक मणी ओवायचा आहे. एक मणी ओवल्यानंतर हे असं बघायचं इथे. आता हा जो आहे इकडनं आला पाहिजे, हे असं असं जॉईन करून पाहायचं. हा आलं असं. आता परत एक मणी घ्यायचा.
परत एक मणी घेतल्यानंतर हे इथे परत या मण्यातून काढायचं. हा स्क्वेअर तयार झाला. आलं. आता हे एक दोन मण्यातून असंच पुढे घेऊन आपल्याला फक्त पॅक करायचंय, बाकी काही नाही. गाठ घ्यायची, गाठ मारायची तिथेच आपल्याला शेवटी. हे बघा, हे मुकुट तयार झालेले आहे आपले. हा आधी करून ठेवलेला होता, हा आज केलाय आपण. ठीक आहे. तुम्हाला जर काही अडचण आली तर मला विचारू शकता आणि कसा वाटला तुम्हाला तर कमेंटमध्ये मला सांगा. तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.